नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशात यंदा कापसाचं उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. यंदा देशात कापसाची लागवडच आधी कमी झाली, त्यातच पाऊस आणि बोंडअळीमुळे पिकाचं नुकसान झालंय. मागील हंगामातील कापसाचा स्टॉकही कमी आहे. यामुळं कापसाचा पुरवठा कमी होऊन दरात वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. देशातील हीच परिस्थिती लक्षात घेऊन आयातदार आधीपासूनच आयातीसाठी सौदे करून ठेवत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव निचंकी पातळीवर असतानाच ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिकेतून कापूस आयातीचे सौदे झाले आहेत. देशात नेमकं किती उत्पादन होईल हे आत्ता सांगता येत नाही, पण सध्या नव्या कापसाचे भाव हे सात हजार ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. उत्पादनात जास्त घट झाल्यास दर आणखी वाढू शकतात, त्यामुळे आयातदार आगाऊ सौदे करून ठेवत आहेत असं कापूस उद्योगातून सांगण्यात आलंय. देशातील काही बाजारांमध्ये नवा कापूस दाखल होतोय. उत्तर भारत आणि दक्षिण भारतातील काही बाजारांमध्ये नवा कापूस विक्रीसाठी येतोय, पण या कापसात ओलावा जास्त आहे. तर नव्या कापसाला सध्या सरासरी सात हजार ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सरकारनं यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार एकशे एकवीस रुपये तर लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार पाचशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर केला. म्हणजे सध्याचा भाव हमीभावाच्या दरम्यान आहे. आता पुढच्या काही दिवसांमध्ये देशातील बाजारांमध्ये नव्या कापसाची आवक सुरू होईल, म्हणजे आवक जास्त होईल. त्यावेळी कापसाच्या भावावरती काहीसा दबाव येऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. परंतु जर समजा पुढच्या काळामध्ये कापूस पिकाचं नुकसान जास्त वाढलं तर बाजारातलं चित्र काहीसं वेगळं असू शकतं. देशात मागील हंगामातही कापसाचं उत्पादन घटलं होतं. कापसाचे भाव कमी झाल्यानं कापसाचा वापरही वाढला होता. त्यामुळे मागील हंगामातील कापसाचा शिल्लक स्टॉक हा कमी आहे. एक ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या नव्या हंगामात दोन हजार तेवीस चोवीस मधील शिल्लक स्टॉक खूपच कमी आहे असं cotton असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी सांगितलं आहे. आता यंदा देशातील कापूस लागवड तब्बल अकरा टक्क्यांनी कमी झाली आहे. त्यातच उत्तर भारत, महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये काही भागात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव देखील झाला होता. तसंच पावसामुळे गुजरात आणि महाराष्ट्रातील पिकाला मोठा फटका बसला. इतर राज्यांमध्ये देखील पावसानं पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे उत्पादन यंदाही कमी राहण्याचा अंदाज आतापासूनच व्यक्त केला जातोय. अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अंदाजानुसार यंदा देशातील कापूस उत्पादन म्हणजे भारतातील कापूस उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा सात टक्क्यांपर्यंत कमी राहील. देशात यंदा अनेक भागात कापूस लागवडी उशिरा झाली. गुजरात आणि महाराष्ट्रात कापसाची लागवड जवळपास एक महिना उशिरा झाली. गुजरात आणि महाराष्ट्र हे देशातील महत्त्वाची दोन राज्य आहेत की जिथे उत्पादन जास्त होतं. त्यामुळे या राज्यांमधील बाजारातील कापूस आवकही काहीशी उशिराच येण्याची शक्यता आहे. देशातील ही परिस्थिती पाहता कापूस आयातदार कापसाचे वायदे म्हणजेच कापसाचे सौदे करून ठेवत आहेत. देशात कापूस आयातीवर अकरा टक्के आयात शुल्क लागू आहे. मात्र मधल्या काळात आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे म्हणजे कापसाचा भाव हा सहासष्ट ते सदुसष्ट सेंट प्रतिपाऊंडपर्यंत कमी झाला होता. त्यावेळी आयातदारांनी अकरा टक्के आयात शुल्कासह कापूस आयातीसाठीचे वायदे घेऊन ठेवले म्हणजे सौदे करून ठेवले होते.
भारत यंदा विक्रमी पस्तीस लाख गाठी कापूस आयात करू शकतो असा अंदाज देखील अतुल गणात्रा यांनी व्यक्त केला आहे. तर नव्या हंगामात कापूस आयातीचे सौदे करण्यासही सुरुवात झाली आहे. नोव्हेंबर ते मार्च महिन्यासाठी सात ते दहा लाख गाठी कापूस आयातीचे सौदे याआधीच झाल्याची शक्यता आहे. ब्राझीलमधील अठ्ठावीस एम एम कापसाचे डिसेंबरच्या आयातीसाठीचे सौदे अकरा टक्के आयात शुल्कासह सदुसष्ट हजार आठशे ऐंशी रुपये प्रतिखंडीने झाले. ऑस्ट्रेलियाच्या एकोणतीस एम एम कापसाचे सौदे मार्च दोन हजार पंचवीसच्या शिपमेंटसाठी एकोणसत्तर हजार रुपयाने, तर आफ्रिकेच्या अठ्ठावीस पूर्णांक सात एम एम कापसाचे सौदे चौसष्ट हजार रुपयाने झाल्याची माहिती आहे. तर आज देशातील बाजारात कापसाचे सौदे सत्तावन्न हजार रुपये प्रतिखंडीने झाले होते. देशात यंदा कापूस उत्पादन कमी राहण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कमी लागवड आणि पिकाचं नुकसान. त्यामुळे देशातील कापूस आयातदार आतापासूनच आयातीचे सौदे करून ठेवत आहेत. पण कापूस उत्पादनाची परिस्थिती पुढील एक दोन आठवड्यांमध्ये स्पष्ट होईल. त्यावेळी देशातील बाजारातील भावाची स्थिती काय राहू शकते याचाही अंदाज आपल्याला बांधता येईल. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये, की ज्या महिन्यामध्ये कापूस पीक देखील आपल्या वाढीच्या म्हणजेच बोंड किंवा मग कापूस फुटण्याच्या स्थितीमध्ये असतो, त्या काळामध्ये जर पावसानं मोठा फटका दिला तर उत्पादनावर निश्चितच परिणाम होत असतो. यापूर्वीच मागच्या आठवड्यामध्ये झालेला पाऊस तसंच ऑगस्टच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या सुरुवातीला झालेल्या पावसानं कापूस पिकाला मोठा फटका दिला आहे. त्यामुळं नेमकं उत्पादनाची स्थिती काय राहील याचे आराखडे आता बांधले जात आहेत. आता या पुढच्या काळामध्ये नेमकं उत्पादनाचे चित्र काय पुढे येतंय, त्यानंतर बाजाराची दिशा काय राहू शकते याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवू. तसंच सध्या जे काही परिस्थिती बाजारात सुरू आहे, जे काय आहे त्याचे सौदे केले जात आहेत किंवा तुमच्या भागामध्ये कापूस पिकाची परिस्थिती काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.